दंडवत. मायबाप हो, गीतेमध्ये अठरा अध्याय आहेत. आता अठरा अध्यायापैकी पंधरावा अध्याय हा अत्यंत महत्त्वाचा अध्याय आहे. त्या अध्यायामध्ये परमेश्वराची माहिती सांगितली, जीवाची माहिती सांगितली, प्रपंचाची माहिती सांगितली. जीवाची, परमेश्वराची आणि प्रपंचाची माहिती सांगितली आहे. आणि हा अध्याय आणि ह्या ह्या अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की परमेश्वराला वेदानं काय म्हणलेलं आहे, वेदेचं प्रथित पुरुषोत्तम, पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिलेली आहे. ह्या गीते गीतेच्या पंधराव्या अध्यायामध्ये वेदानं श्रीकृष्ण महाराजाला पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिलेली आहे. आणि हा त्यामुळं हा अध्याय जो आहे हा हा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. लोक हा अध्याय कोणी मुलगा जन्माला तरी वाचतात, मृत्यू झाला तरी बी वाचतात, आणि हा घर पाडायचं तरी बी वाचतात, आणि घर बांधायचं तरी बी वाचतात. असा सर्वतोपरी वाचला जाणारा अध्याय म्हणजे हा पंधरावा अध्याय आहे. तर मग ह्या अध्यायाबद्दल आज थोडं आपण बोलू. तर हा अध्यायाची सुरुवात कशी केली श्रीकृष्ण महाराजांना, ते म्हणतात की ऊर्ध्व मूल या एक संसार वृक्षाचं वर्णन केलेलं आहे त्यांनी. ह्या पंधरा अध्यायामध्ये संसार वृक्षाचं वर्णन केलं आहे. ते म्हणतात ह्या संसार वृक्ष कसा आहे, उलटा आहे. ऊर्ध्व मूल, वरी मूळ आहे, ऊर्ध्व मूल आणि मधात शाखा, मस्वस्थ मदत शाखा, आणि ह्या झाडाला पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. ऊर्ध्व मूल मदत शाखा मस्वस्थम प्रावर्यम छंदांशी यस्य पर्णानी, आणि वेदाचे छंद याची पानं आहेत. छंदांशी यस्य पर्णानी यस्तम वेद सवेदवेद, आणि याला जो जाणतो, हा प्रपंच ज्याला समजला तो माणूस चार वेदाचा ज्ञानी आहे असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. यस्तम वेद सवेदवेद आधस्य ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा, याच्या खाली आणि वर शाखा पसरलेल्या आहेत. आदर्श ऊर्ध्वम प्रसृत शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाह, आणि याच्या ज्या पानं फुलं जे वाहिले वाढलेले आहेत ते पाण्यानं वाढलेले नाहीत, वि ते त्रिगुणानं वाढले आहेत. विषय प्रवाह आदर्श मुला नेनुसंतताने कर्मानुबंधेने मनुष्य लोके, आणि इथले जे जे सगळे मनुष्य लोक आहेत ते कर्मानं बांधलेले आहेत. कर्मानुबंधेने मनुष्य लोक नरूपमसे आहेत कौपलभ्यते. ह्या वृक्षाचं आपल्याला हे उलटं जे रूप आहे ते कुठं दिसत नाही. नरूपमशय तत्वोपलभ्यते नांतो न चादीर न संप्रतिष्ठा. आणि हे हा याची आधी माहीत नाही आपल्याला आणि अंत कवा माहीत होणार आहे हे बी माहीत नाही. नांतो न चादीर न संप्रतिष्ठा, हे कवा निर्माण झाला आणि कवा नष्ट होणार आहे हे आपल्याला माहीत नाही. अस्वस्थमेनम सुविरूढ मूल मत्संग शस्त्रेन दृढेन चित्वा. आणि अशा ह्या वृक्षाचे ज्या मुळ्या दृढ झालेल्या आहेत त्या आपल्याला कशानं अनासक्तिरूपी शस्त्रानं छेदून काढायच्या. आणि छेदून काढून काय करायचं आहे, तत पदम तत् परिमायतयम यस्मिन गतानं निवर्तन्ते भुये. त्या परमेश्वराचं पद आपल्याला शोधून काढायचं आहे की ज्या पदाला गेल्यानंतर आपल्याला पुन्हा वापस येण्याची गरज नाही. तत पदम तत् परिमाय यस्मिन गतानं निवर्तन्ते भुये तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये. आणि त्या आद्य पुरुषाला आपल्याला शरण जायचं आहे. तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रस्ता पुराणी. जिथून ही संसार रचनेची प्रवृत्ती उत्पन्न झाली त्या परमेश्वराला आपल्याला शरण जायचंय. पुरुषम प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रस्ता पुराणी. आणि त्या त्या धामाला, परमेश्वराच्या धामाला कोण जाऊ कोण जाऊ शकतंय, तर तो म्हणतात की निर्माण मोहा, जो म्हणजे परमेश्वर संसाराची ज्याला आसक्ती सुटली, जो निर्माण मोहा झाला, जिथं संग दोषा, ज्याला म्हणजे इंद्रियाला तो जिंकू शकला, निर्माण मोहा जिथं संग दोषा अध्यात्मनित्या, जो परमेश्वराचं नित्य स्मरण करतो, अध्यात्मनित्या विनिवृत्त काम, आणि कामातून विनिवृत्त झाला, विनिवृत्त कामा द्वंद्वाने मुक्ता, द्वंद्वातून मुक्त झाला, सुख दुःख संज्ञे, सुख आणि दुःखाच्या पलीकडे गेला, सुख दुःख संज्ञे गच्छन्ती मुळा पद्मव्य, असा माणूस ह्या धामाला जाऊ शकतो. ते धाम कसं आहे मग? ते न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. ते म्हणतात की ह्या धामाला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, आणि इथं गेलेला माणूस, इथं गेलेला जीव पुन्हा ह्या नस्वर संसारामध्ये दुःख भोगायला येत नाही. निर्माण म्हणजे न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. आणि मम वासो जीवलोके जीवभूत सनातन मनशिष्टा इंद्रियांनी प्रकृष्टानी कर्षती. पुन्हा ते म्हणतात की हा जो जीव आहे तर हा जीव हा प्रापंचिक देहामध्ये बसलेला आहे न आणि तो प्रापंचिक जो दो देह आहे तो नश्वर आहे. द्वैमो पुरुष लोके शर साक्षर योचे. हा जो देह आहे, ज्या देहामध्ये जीव बसलेला आहे आणि जो तर तो देह क्षर आहे. द्वैम पुरुष लोके दोन पुरुष आहेत. शरद साक्षरेवच शरद सर्वांनी भूतानी, सर्व भूत हे क्षर आहेत, म्हणजे प्राणीमात्राचे शरीर हे सगळे शरीर आहेत. लक्ष चौऱ्याऐंशी शरीर आहेत आपल्याला, तर ते सगळे क्षर आहेत. आणि मधात जो बसलेला आहे तो कुठंच तो क्षर उच्यते. आणि यापेक्षा देखील परमेश्वर वेगळा आहे. उत्तम पुरुषोत्तमने परमात्मे धारत यो लोकत्रयमायशे बिभर्ते वे ईश्वर. आणि तो सर्व जगाचं धारण पोषण करतो. विभर्ते यस्मात् क्षरमतीतो मग क्षरादपि चोत्तम आतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि त्याला वेदामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता मिळाली. आणि योमामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमम ससर्व माम सर्व भावेन भारत. असं आपल्याला परमेश्वर समजला पाहिजे. कसं आहे तर समजला पाहिजे. आणि मग ते लोक ज्याला समजला ते सर्व भावेनं श्रीकृष्ण महाराजांना भासतात असं समजून घ्या. सर्व भा ही आणि ते म्हणतात की हे गु शास्त्र जे आहे अर्जुना, हे शास्त्र जे आहे इथे गुहे तमम शास्त्र मी मुक्त मायानग, हे मी तुला सांगितलेलं आहे. आणि हे शास्त्र ऐकून येतात बुद्धावधी मानसात कृतकृतच्च भारत. कृतकृत्य होतो माणूस आणि बुद्धिमान होतो. मायबापो, आपल्याला कृतकृत्य व्हायचंय, बुद्धिमान व्हायचं असेल तर हे गीताशास्त्र वाचा. गीताशास्त्र वाचल्यानं आपण बुद्धिमान होतो, कृतकृत्य होतो. जर कृतकृत्य व्हायचं असेल, बुद्धिमान व्हायचं असेल तर हा हे शास्त्र पठण करा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि ह्या चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.